तर आजच यूट्यूबवर Hindustan24taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तूरडाळीचा भुसा भरलेल्या गोणी रस्त्यावर, पळस्पे जेएनपीटी मार्गावरील घटना. वाहतूक पोलिसांनी वाहतूक कोंडी केली दूर. तूरडाळीचा भुसा भरलेल्या गोणी रस्त्यावर पडल्याची घटना पनवेल जवळील पळस्पे बाजूकडून जेएनपीटी बाजूकडे जाणाऱ्या ट्रकमुळे घडली असून यावेळी झालेली वाहतूक कोंडी वाहतूक पोलिसांच्या तत्परतेमुळे दूर झाली आहे. पळस्पे बाजूकडून जेएनपीटी बाजूकडे जाणारा ट्रक क्रमांक RJ 11 JB 8182 यामध्ये तूरडाळीचा भुसा भरलेल्या गोण्या होत्या. त्यातील काही गोण्या रस्त्यावर पडल्याने काही काळासाठी या वाहतूक मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. याबाबतची माहिती वाहतूक शाखेला मिळताच Police हवालदार भोईर, Police नाईक पाटील, Police नाईक ढेमरे, Police शिपाई भोरे, Police शिपाई घोडे आदींचे पथक घटनास्थळी त्वरित पोहोचले व त्यांनी सदरचा ट्रक तसेच रस्त्यावर पडलेल्या गोण्या एका बाजूला करून वाहतूक सुरळीत केली.
तर आजच यूट्यूबवर Hindustan24taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.